तर लग्नासाठी आपल्याला शंभर लोकांच्या हातावर मेहंदी काढायची. आता तुम्ही म्हणाल शंभर कोण कोण, तर आपले पाहुणे जे आहे ते पूर्ण शंभरच भरताय, आम्ही काउंट केले तर. कोमल, तुला मेहंदी आवडते? मग तू मेहंदी कधी शिकली का बरं नाही?
तिकडून मला काढायला आवडते.
हां, बरेचसे पाहुणे येणार आहेत. काही कोमलच्या घरचे आहे, काही ताईच्या घरचे आहे, काही आपले आहेत, काही परत आई हा आत्या आहेत, आईच्या इकडचे पण आहेत.
आताचे
खूप सारे पाहुणे आहेत. तर शंभर लोकांच्या हातावर मेहंदी काढायची आहे. त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ स्पेशली मेहंदी Artist जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलेलो आहे आणि मेहंदीच्या ट्रायल देणार आहेत, कशा काढतात, काय काढतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ट्रायल घेणार आहोत कोमलच्या हातावर की मेहंदी कशी आहे, काय आहे. तर चला लागलीच व्हिडिओला स्टार्ट करूया आणि तुम्ही पण सांगा तुम्हाला मेहंदी कशी वाटली, काय वाटली. आपण रेट पण जाणून घेऊया आणि त्यांची मेहंदी आवडली तर आपण त्यांना ऑर्डरसुद्धा देऊया. तर माझ्यासोबत आहे परी. इकडे परी बाळ, एक मिनटं इकडे, तुला मेहंदी काढून देतो तुझ्या हातावर. इकडे ना, मी काढून देतो इकडे.
जा जा.
हां, तर हे बघा, ही म्हणते मला पण मेहंदी काढायची. हाय कर एकदा. कशी आहेस?
मस्त.
मस्त आहे का? हातावर बरं आहे बा. हां, तुझं नाव काढू का? तुझं नाव काय? आदू म्हणती बा. तुझ्या पप्पाचं नाव काय?
ओ ओ
पाप्पा म्हणती. तर चला आपण कोमलच्या हातावर मेहंदी काढूया आणि बघूया कशी यांची डिझाईन्स आहे, काय आहे. तर चला. तर इकडं बसलेली आई हितार्थला घेऊन आणि सोबत प्रांजल देखील, रुपल देखील आहे. आणि इकडे मेहंदी काढण्याचा प्रोग्राम चालू आहे. तर ह्या दोघी जणी आहेत मेहंदी काढणाऱ्या आणि ह्या ज्या आहेत ना ह्या ऑर्डर पण घेतात. तर आज ह्या मेहंदी काढून दाखवणार आहेत. चांगली काढा तुमच्या हिशोबानं, मग तुम्हालाच ऑर्डर देऊया आपण. ओके, तुम्ही जर कधी आपल्याला शंभर लोकांच्या हातावर काढायची तर किती वेळ लागू शकतो?
दोन तीन दिवसात होऊ शकतो.
दोन तीन दिवस. म्हणजे दोन तीन दिवस का आपला मेहंदीचा प्रोग्राम चालणार आहे का बाबा?
म्हणजे की त्यात शंभर लोकांचे म्हणलं तर एक सारखं म्हणलं दोन तीन दिवस लागू शकतात ना, असं नाही.
अजून आहेत का तुमच्यामध्ये मुली?
हो, आम्ही चार पाच जणींची टीम आहे.
ओके, तर मग सगळ्या जणांना बोलावं लागणार आपल्याला.
हो.
तर इथं मेहंदी काढण्याचा प्रोग्राम चालू आहे. पलीकडे परी दिसते का तुम्हाला? परिवार, काय नाव आहे तुझं? आदू. ओके, तुमचा हितार्थ माहिती आहे का? काल आम्ही तुमच्या हितार्थला आमच्या व्हिडिओमध्ये घेतलं, पाहिलं तुम्ही तळीचा व्हिडिओ?
नाही पाहिजे.
तळी उचलली आम्ही दोघांनी.
गंध लावला का त्याला?
काय रे डुगू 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 डुगू.
डुगू बाई डुगू.
कधी टेन्शनमध्ये असतो बा, कोणत्या जगाचं टेन्शन घेतो काय माहिती. आजीच्या हातावर पण काढा मेहंदी.
काय नाही बाबा, मी नाही ते रामा पाणीच पिते मी हातचं.
मग लग्नात तुम्ही काढणार नाही का? <laughs> तुम्ही लग्नात काढणार नाही का?
माझ्या चालले माझ्या नाताच्या लग्नात कोणा चालली ना चालली.
अर्धी बकेट भरली आता.
आणि मेहंदीचं जे आहेत ना, तुम्हाला माहिती किती असतं लग्नामध्ये, तर त्यासाठी सगळं काही चालू आहे बाबा. ऐन टायमावर यांचे डेट्स पण भेटत नाहीत. हो, तू पण बोलतो बसवत. हां, डुगू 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 हे डुगू.
डुगू मला आगाव झाला आता. हे बघा कसं हसतंय, कसं हसतं बघा. कोमल, तुला मेहंदी आवडते? मग तू मेहंदी कधी शिकली का बरं नाही?
तिकडून मला काढायला आवडते <laughs> हातावर यायला नाही.
हा, आणि त्या बांगड्यामुळे तर सगळी हे होऊन जाईन ती.
नाही ना, थोडा मी असं धरते ना वाळूस तर
परी ठेवीन का?
ठेवते ती. दिवाळीच्या टायमाला नाही का ठेवली होती.
ओके. तुम्ही क्लासेस केलेले कसं ना?
हो, क्ला क्लासेस होते.
ओके, क्लासेस केलेले बघा यांनी. तू काढणार आहेस रुपल? का बरं? तुला सर्दी झाली काय?
लग्न करशील नाही तू आमच्या? हं?
तेव्हाच तेव्हा पाहू म्हणा,
जवळ आलं ना बाई आता.
तेव्हा झालं की हो, नाही तर हायच प्रांजल काढून देईन तिला हातावर, नाही का ग?
चिटकून घेऊ म्हणा हाताला.
पाच चिपके मारून त्याच्या हातावर.
प्रांजल काढलेली मिटवायचं काम करा.
नाही हो, प्रांजल येत आता चांगलं शिकती ती बिचारी, करते काही काही.
नाही, तिला लोकांचं बरं दिसत नाही, बहिणीचंच बरं दिसत नाही.
हो काय,
असं आहे ते घरातच.
अवघड आहे बाबा.
इथे आहो बाई, इथे आहो,
काय म्हणली बाळा तू? काय म्हणली बाळाला?
इथे इथे आओ, इथे आओ.
बाळ नाही म्हणली.
हम्म. दिवसभर आमच्या घरी ठेवत जा, रात्रीच तुम्ही घेऊन जात.
जाऊन जा.
हा इथे मग आमच्या अंगावर होणार आहे.
बरं आता
बाई, तू आंघोळ इथंच कर, खा इथं, मी चालले.
जाय जाय जाय, काही गरज नाही, जाय. संपलं तुझं, जाय.
कसं कळतं पाण्या लेकराला कसं बाबा, किती अवघड आहे लेकराचं. छान मेहंदी काढणं चालू आहे बघा.
बाई, परीच्या हातावर पहिल्यांदा एवढी विणलं.
परीन ठेवली पाहिजे. परी बाळ,
ठेवला हात बा ना, किती व्यवस्थित ठेवला तर हलवत पण.
तुला आवडती बाळा मेहंदी? मेहंदी आवडती?
हम्म.
मस्त.
मी काढते तेव्हा किती वळवळ करते.
आता मम्मी बसलेली आहे जवळ,
आता आंघोळ करायचीच नाही आम्हाला, आहे ना परी? आणू करायची नाही ना आता? शंभू करायचं नाही ना?
आता दुपारी घाला आंघोळ तिला.
दुपारी करा स्वयंपाक.
हम्म. का रे इकाय कुठे येऊ? बस तिथं बस, ती मला जवळच आहे. हा,
बाप्पा इकडे ये,
लग्नात लय गुन्हा करती पोरी आता.
इकडे ये.
हा
बाई, तू नाचशील का काही लग्नात?
डिंग डंग डिडंग डिंग डंग डिडंग.
परीला आता घागरा घ्यायचा बा आपल्या लग्नामध्ये. कोमल मस्त एक शिवून झा घागरा भेटेन का आता एवढं वेळात?
हम्म, घेऊ ना.
शिवून तर नाही आहे भेटेन आता.
भेटल परवडतं.
आहेतच का शिवून? काय तुला फटके देऊ का ग?
ब्लाऊजचा प्रश्न येतो.
हा मग थोडंफार हे करून घेतलं घेऊन जाते.
पिल्लू हलू नको ना.
का रे तुझं नाव काय? तुझं नाव सांग चल, तुझं नाव सांग.
हितार संदीप जाधव.
कुट्टू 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 गुड्डू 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 गु अड्ड गुड्ड गुड्ड गु अड्ड गुड्ड गुड्ड गु अड्ड गुड्ड गुड्ड गु. चला यांची मेहंदी काढणं चालू आहे, मी तुम्हाला एक दोन मिनिटात भेटतो. बघा कोमलची फायनली मेहंदी काढून झालेली आहे. परीची झाली का?
पा पाला.
अरे बाप, दोन दोन हातावर काढली रे बा पोरीना. हे बघा दाखव.
तू दाखव.
ओके. आणि दुल्हनची वगैरे कशी काढता तुम्ही?
आम्ही जर दुल्हनची काढायची असेल तर दोन हजार असे घेतो आणि जर सिम्पल असेल तर पाचशे किंवा तीनशे मध्ये होऊन जातो.
ओके.
परीची बाळ.
परीची पाय पाहिजे तुम्हाला? हे इकडे बाळा उठ, मला दाखव चल. पाय कसं कळतं पाय, हात लावायचं नाही कुठं, पाय कशी उठती दाखव. हे बघा हे हात हलवलेत बरं का चार वेळा. थांब की का. हे बघा हे चार वेळा हात हलवलेत नाही हे, म्हणून हे अशी दिसत असेल तुम्हाला. हे बघा
काय काढते का आता?
बाळा, तुला मेहंदी आवडती? तुला स तुला पोरींचे सगळे गुण आवडतात. हां शेप शेप पाहिजे का? आता आंघोळ करायची की नाही?
नाही,
कधी मग?
उद्या.
होय तिकडं कुठं गेला चिक्की चिक्की करायला लागली, काय करायचं?
ये लवकर काढ. इकडे चल अर्धा.
आई तू काढते मेहंदी का बरं?
नाही रे बाप्पा, एका हातावर काढ, एका हातावर. नको नको, स्वयंपाक कोण करत?
स्वयंपाक कोण करेन? ओके, म्हणजे आता कोमलची मेहंदी वाळू द्यायची. ओके, छान आहे मस्त.
बाळा अर्धा.
आणि काय करावं सांगा मित्रांनो, कशी वाटली कोमल?
छान.
छान आहे का? बरं ठीक आहे,
आता बांगड्या होत्या म्हणून मला इथपर्यंतच काढावं लागलं.
चालेल. चार तारखेचं लग्न तर एक तारखेला मेहंदी काढायला लागणार आपल्याला.
आणि मग काढावं लागेल.
यांच्या टीमला का एकदा भेटून घेऊ आपण.
कुठे जायचं? इथे बस. जायचं तिकडं? जायचं मामा?
हां.
एकदा कन्फर्म करतो तुझ्या बहिणींना गिनींना विचारून किती काढणार आहे, काय काढणार आहे, सगळे कन्फर्म करूया लिस्ट, मग हे करूया.
हो. त्यांना सांगूया ना.
का रे डुग्या, तुम्ही काढतो का मेहंदी? तर मेहंदी छान आलेली आहे, माझ्या हिशोबाने ठीकठाक आहे.
काढून दे, काढून दे.
आणि बाकीचे मेहंदी Artist आहे आम्ही अजून दोन तीन बघितलेत, पण त्यांना सध्या वेळ नाही बघा, कारण की चार तारखेला लग्नाची डेट असल्यामुळे तिथं त्यांना वेळ नाही आहे दोन तीन तारखेला.
मग
तर यांचं बघितलं आपण, यांचं आपल्याला ठीकठाक वाटलं.
वाव, परीची किती मस्त लागली मेहंदी. बस बस, खाली बस, खाली बस. खूप मस्त वाटते बरं का.
आणि जवळच्या पण आपल्या गल्लीतल्या पण
बसा बसा.
हो, गल्लीतलं पण येईन ना,
हे बघ, हे बघ, हे बघ, मस्त आली रे.
संध्याकाळपर्यंत होत आहे.
साडी दे दीदीला, साडी देशील ना?
बघू आता. आता बांगड्याचा कार्यक्रम तुमचा कधी करायचा,
थंड वाटतंय का? थंड वाटतंय,
मेहंदीचा कधी करायचा,
मेहंदी झाल्यावर, मेहंदी झाल्यावर.
थंड वाटतंय.
हळदीचा कधी करायचा, सगळं काही नियोजन लावायचं मित्रांनो. आता काय हे बघ कसं रडतो काय रे, काय तुझं? दोन मिनटं गुपचाप बसत नाही का?
ती थोडी वाळली ना तर अशी तव्यावर थोडी भाप घेऊन मग त्याला कलर पण छान येतो आणि थंडी पण असते.
आणि याला रंगण्यासाठी काय करावं लागतं?
आणि याला थोडं तव्यावर ना असं की भाप थोडं दिली ना की मग त्याला कलर पण छान छान येतो आणि हा म्हणजे वाफ हा वाफ घ्यायची बस, आणि कलर पण छान येतो.
तव्यावर गरम करून वाफ घ्यायची तव्याची, आणि ते साखर पाणी वगैरे लावतं ते.
हो, ते पण लावू शकतो ना.
बरं बाळा आकर, हा हे आ करते बा, हे तुला नाही म्हणाली मी, जाय चक्की मागती मला तू. मेहंदी मस्त आली परी तुझी. थांब वाळू दे ना परी आता.
पण परीने अर्धवटच काढून दिली एका हातावर.
हां तर चला, तुम्हाला कशी वाटली मेहंदी आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. यांना बघूया आपण काहीतरी करूया, ऑर्डर वगैरे द्यायची का नाही, अजून प्रश्न पडलेला थोडा. बाकी मेहंदी वगैरे छान आलेली आहे. ठीक आहे, चला thank you, तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये येणं आल्यात आणि आम्हाला मेहंदीचा ट्रायल दिला आहे, त्यासाठी खूप खूप thank you. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. या व्हिडिओमध्ये तुम्ही आम्हाला एक ब्लू कलरचा हर्ट पाठवा. चला तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.